लक्ष द्यायचं खाली.
लहान आहे काय ते?
हा, लहान आहे. तांबडा पांढरा आहे बघा.
तो तिथं आहे की तो काय तो ते पान आहे का ते?
एक मिनिट, हे, काय तुम्ही हाता पांढरा.
हातात तुमच्या हाताजवळ. मध्ये मध्ये हाताजवळच.
हा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
बोलून बसला.
हा, हे असं हेच बघा.
मित्रांनो, साप आहे की नाही असं तुम्हाला वाटेल, पण अतिशय विचित्र घटना आपल्यासाठी.
सापच आहे तो.
आणि हा धामण आहे, पण तुम्ही जर नेहमी मला बघत असाल तर असा कसा वेगळा धामण आणि गोल्डन धामण दिसायला असं तुम्ही म्हणेल. हा पूर्ण Albino म्हणजे रंगहीन साप आहे, लक्षात घ्या. ह्याला एक विशेष डॉक्टरांच्याकडे तो आला आहे. डॉक्टर वाळवेकर सर आपल्या बरोबर दिसत आहेत, पण ते काय सापांचे डॉक्टर आहेत नाही आहेत. पण हा जो साप आहे त्याला एक विशेष प्रकारचा आजार आहे. रंगहीन साप तुम्ही बघू शकता आणि पूर्ण Albino म्हणजे याचे डोळे सुद्धा तुम्हाला गुलाबी दिसतील. हे त्याचं शापित सौंदर्य म्हणावं लागेल, कारण माणसाला कसा एक आजार होतोय त्वचेचा, त्याप्रमाणे ह्याला आजार आहे, लक्षात घ्या. आणि हा थोडासा कमजोर पण असतोय, कारण त्याला दिसायला अधूक दिसतंय, त्याला दुसऱ्या सापांना तो म्हणजे शिकारीला आकर्षित करू शकतोय आणि त्याचा जीविताला धोका होऊ शकतो. त्याची त्वचा अगदी म्हणजे जास्त ऊन वगैरे त्याला हे सहन होत नाही, लक्षात घ्या. साधारण 1 महिन्याचा हा साप आहे आणि Albino म्हणजेच रंगहीन साप, लक्षात घ्या. हे शापित सौंदर्य म्हणावं लागेल, कारण तुम्हाला अतिशय वेगळा आणि सुंदर साप दिसतोय, लक्षात घ्या. पण हा साप जो आहे याच्यासाठी तो म्हणजे हा जो रंग आहे आपल्यासाठी दिसायला तो सुंदर वाटेल. म्हणजे त्वचेमध्ये जे मेलेनिन असतंय त्याची कमतरतेमुळे हा एक आजार झालेला असतोय. आणि पूर्ण Albino म्हणजे पूर्ण रंगहीन, त्याची जीभ सुद्धा तुम्हाला गुलाबी दिसेल. आता तो थांबला नाही आहे आणि त्याचा डोळे सुद्धा गुलाबी दिसतील, लक्षात घ्या. धामण आहे, वेगवेगळे साप तुम्ही माझ्या हातात बघत असता, हा मात्र वेगळा दिसताला आहे, गोल्डन कलरचा दिसायला आहे आणि हा रंगहीन साप असल्यामुळे तुम्हाला असा वाटतोय. लक्ष देऊन बघू शकता तो तुम्ही बघा, त्याची जीभ गुलाबी, डोळे सुद्धा गुलाबी दिसत आहेत.